छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतोय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतोय. आज या akole तालुक्यातील विरगावामध्ये आपण सगळे मंडळी या ठिकाणी जमलेले आहात. आपल्या सगळ्यांना आम्ही सगळे विनंती करायला आलेलो आहे की या वेळेला आपल्याला मशाल या चिन्हावरती बटन दाबून भाऊसाहेब वाकचौरे यांना विजय करून द्यायचं आहे. तर ते का विजय करून द्यायचं आहे? महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं दोन हजार एकोणीस साली सरकार स्थापन झालं, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर महिन्या दोन महिन्यातच एक मोठं वादळ आलं. महाराष्ट्राचा जो कोकण किनारपट्टी आहे त्याच्यासोबतच गुजरातला थोडासा धक्का बसला, महाराष्ट्राला ऐंशी नव्वद टक्के धक्का बसला. महाराष्ट्राला त्या वादळाचा धक्का बसल्यानंतर आणि गुजरातला थोडासा पाच दहा टक्के धक्का बसल्यानंतर अपेक्षित असं होतं की केंद्र सरकारकडनं त्या वादळात सापडलेल्या लोकांना मदत मिळावी, महाराष्ट्राला मदत मिळावी, गुजरातलाही मदत मिळावी. गुजरातही आपलंच राज्य आहे, महाराष्ट्रात आपण राहतो म्हणून महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे. मंडळी, गुजरातला दोन हजार कोटीची मदत मिळाली, महाराष्ट्राला दोन रुपये सुद्धा नाही. हे मोदी बाबांचं का काम आहे. हे मोदी बाबा आणि त्यांच्यासोबत असलेला तो दुसरा बोका जो असा असा चालतो, हे दोन हे दोन जे बोके जेव्हापासून चौदापासून महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये आले, भारतीय जनता पार्टीचे नेते झाले, तेव्हापासून महाराष्ट्राचा हे राग राग करतायत. त्याच्या पाठीमागचं एक तात्विक कारण आहे असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जयसिंग राजा आले होते, त्यावेळेला महाराजांना तह करावा लागला, तेवीस किल्ले द्यावे लागले आणि महाराष्ट्राचं आपल्या स्वराज्याचं बरंच सारं नुकसान झालं होतं. त्यानंतर महाराज आग्र्याला गेले, आग्र्याला महाराजांना अटक झाली, तिथून त्यानंतर शिताफीने महाराज परत आले आणि त्या तहामध्ये जेवढं नुकसान महाराष्ट्राचं आणि मा-, शिवाजी महाराजांचं आपल्या स्वराज्याचं झालं होतं ते वसूल करण्यासाठी आणि औरंगजेबाला धडा देण्यासाठी महाराष्ट्राने सुरत एकदा नव्हे दोनदा लुटली. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल सुरत लुटली होती. ती गुजरात्यांना म्हणून नव्हती लुटली, तर ती औरंगजेबाची त्यावेळची आर्थिक राजधानी होती. ती लुटून महाराष्ट्राचं स्वराज्याचं जेवढं नुकसान झालं होतं ते स्वराज्य भरून काढायचं आणि औरंग्याला धडा शिकवायचा, ह्या दृष्टीनं ती सुरत महाराजांनी लुटली होती. आणि मला असं वाटतं तेव्हापासूनच गुजरात आणि गुजराती नेते महाराष्ट्र विरोधी काम करण्यात एक नंबरला असतात.
हा बरोबर आहे, बाबा बरोबर बोलले. दुसरी गोष्ट अशी, ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य निर्माण झाले, मी का सांगतो तुम्ही लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्रावर मोदी असताना, पंतप्रधान असताना मागच्या दहा वर्षात काय काय नुकसान केलंय, काय काय अन्याय केलंय ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या आधीची पार्श्वभूमी सांगतोय. मोदी ज्या ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य वेगळं झालं, पूर्वी मुंबई म्हणून राज्य होतं, सगळ्या वरिष्ठ मंडळीला माहिती असेल, मुंबई राज्याचं महाराष्ट्र आणि गुजरात वेगळं झालं आणि महाराष्ट्र आणि गुजरात वेगळं झाल्यानंतर त्यांना मुंबई गुजरातमध्ये पाहिजे होती. मुंबई ही गुजरातमध्ये पाहिजे होती, कारण मुंबई ही आपल्या भारत देशाची आर्थिक राजधानी आहे. माल भरपूर आहे इकडं आपल्याकडं, मुंबईमध्ये माल भरपूर आहे. आज एखादा अंगावरच्या कपड्यानिशी जरी मुंबईला गेला तरी मुंबईला जाऊन पोट भरू शकतो. तुमच्या आमच्या गावातील, पूर्ण महाराष्ट्रातील बरीच लोक मुंबईमध्ये पोट भरण्यासाठी गेलेली आहेत. तरी मुंबई त्यांना पाहिजे होती, ती मुंबई त्यांना मिळाली नाही. का मिळाली नाही? तर आपल्या महाराष्ट्रातील एकशे सहा जणांनी आपले जीव दिलेले आहेत, हुतात्मे झालेले आहेत आणि ती मुंबई आपण हिसकावून घेतलेली आहे. आणि ती मुंबई हिसकावून घेताना आपण फुकट नाही घेतली, पैसे मोजलेत गुजरातला. तुम्हाला कल्पना नसेल बऱ्याच लोकांना, मुंबई महाराष्ट्रात येते वेळेस एकोणीसशे एकसष्ट साली पैसे दिलेले आहेत गुजरातला, गुजरात राज्याला. हे सगळं मी का सांगतो मित्रांनो, की तेव्हापासून यांचा डोळा आहे की मुंबई ही गुजरातमध्ये आली पाहिजे, आधी केंद्रशासित करायची आणि मग गुजरातमध्ये आणायची. अशा प्रकारे महाराष्ट्रावरती अन्याय करण्याचं काम आधीपासून झालेलं आहे, अगदी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पा काळापासून. आत्ता ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला महा आपलं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून जसं मी सांगितलं, उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, वादळाच्या वेळेला दोन रुपये सुद्धा महाराष्ट्रात दिले नाही, परंतु गुजरातला दोन हजार कोटी दिले. दोन चार महिने गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जगामध्ये महामारी आली होती कोरोनाच्या नावानं. कोण थोडं शिकलं तरी लगेच दहा फूट लांब पळायचे लोक, इतकी बेकार महामारी आली होती. त्या महामारीमध्ये त्या महामारीमध्ये ह्या मोदी बाबांनी महाराष्ट्राला रुपयाची मदत केलेली नाहीये. जी एस टीचे समजा महाराष्ट्रातून शंभर रुपये जात असतील आणि महाराष्ट्राला जर तीस रुपये यायचे असतील तर हा बाबा दहा रुपये किंवा पंधरा रुपये देत होता, ते पण वेळेत देत नव्हता. सरकार त्यावेळेला कसं चालवलं असेल उद्धव ठाकरे यांनी, जरा विचार करण्याची गोष्ट आहे. वर्ष दीड वर्ष वर्ष दीड वर्ष ही महामारी महाराष्ट्रात असताना, पूर्ण देशात असताना पैसे नसल्यानंतर सरकार चालणार कसं? आणि हे लोक मोदी बाबा आणि त्यांची टीम, अख्खी भारतीय जनता पार्टी आपल्या महाराष्ट्रावर अन्याय करत होती, महाराष्ट्राला पैसे देत नव्हती. त्यावेळेला आवश्यक असलेली इंजेक्शन्स, रेमडेसिवीर या हरामखोरांच्या आमदारांकडे अवेलेबल होत होते, नगरसेवकांकडे नगरसेवकांकडे होत होते, परंतु महाराष्ट्र राज्याकडे, महाराष्ट्र राज्याच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन अवेलेबल होत नव्हते. म्हणजे इतका दुजा भाव यांनी केला होता. हा फडणवीस त्यावेळेला काय म्हणत होता की प्रत्येक आमदारांनी भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक आमदारांनी त्यांचा महिन्याचा पगार पंतप्रधान पी एम केअरला पंतप्रधान निधीमध्ये टाकायचा. मग तू ज्या वेळेला आजारी पडला लेका त्यावेळेला तुझा उपचार कोणी केला? फडणवीसचा उपचार कोणी केला? पंतप्रधानांनी केला का या महाराष्ट्राने केला? एवढे हरामखोर लोक आहेत हे फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचे लोक की महाराष्ट्रावरती सतत अन्याय करायचा प्रयत्न करतात. ज्या वेळेला दोन दिवसाचं यांनी सरकार केलं होतं, तुम्हाला कल्पना असेल, पहाटेचा शपथविधी केला होता. आणि जेव्हा फडणवीसच्या लक्षात आलं की आता आपलं काही सरकार टिकत नाही, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेबांनी सगळ्या आमदारांना परत घेतले, आपल्या मागं बहुमत नाहीये, त्यांनी राजीनामा देण्याच्या अगोदर चाळीस हजार कोटी जी एस टीचे जे आलेले होते ते केंद्र सरकारला परत पाठवले. इतका हा नतद्रष्ट माणूस आहे. आणि अशा माणसानी त्यानंतर काय घडलं मागच्या एक दीड वर्षात तुम्हाला सगळ्यांना मित्रांनो कल्पना आहे. फोडाफोडीचं राजकारण, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली. आज यांच्याकडे जे तीनशे तीन खासदार आहेत, आज यांच्याकडे अमित भाऊ तीनशे तीन खासदार आज आहेत, त्यातले एकशे चौऱ्याहत्तर खासदार, किती म्हणतो मी, एकशे चौऱ्याहत्तर खासदार हे दुसऱ्या पक्षातून आलेले आहेत. यांच्याकडे स्वतःचं कॅडर नाही. यांच्याकडे आज जेवढे माणसं गेलेले त्यांनी ईडीचे आरोप करायचे का तो माणूस चालला त्यांच्याकडं. म्हणजे आज मला मानण्याचा उद्देश असा की यांच्याकडे कॅडर नाही, यांच्याकडे जी माणसं आहेत ती माणसं सुद्धा इतर पक्षातली भ्रष्टाचारी माणसं आहेत. यांचा मध्ये नारा होता काँग्रेस मुक्त, काँग्रेस मुक्त भारत करायचा. आज यांच्याकडे असा नारा झाला आहे की भ्रष्टाचारी युक्त, भ्रष्टाचारी युक्त भाजप असं यांच्याकडे झालेलं आहे. राहता राहिला आपला शिर्डीचा विषय, राहता राहिला आपला शेतकऱ्यांचा विषय, सगळ्यांनी मांडलेला आहे. कांद्याचे जे भाव आहेत हे शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये देतात तीन महिन्याला, वर्षाला मला वाटतं सहा हजार रुपये देतात. ही भीक शेतकऱ्यांना नको आहे. आमचा शेतकरी सधन आहे, मेहनती आहे, फक्त त्याच्या बाजाराला भाव भेटला पाहिजे, त्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे. मालाला जर भाव भेटला, मालाला जर बाजार भेटला तर हा शेतकरी इतका जबरदस्त आहे की तो शेतकरी तुम्हाला कर्ज देऊ शकतो. त्याला सहा हजाराची भीक नकोय, दोन दोन हजाराची भीक नकोय. स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग जे म्हणतात, स्वामीनाथन एक उच्च शिक्षित व्यक्ती होते, त्यांनी काही गोष्टी मांडल्या होत्या ज्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, शेतकऱ्याला त्याचा जेवढा एका एकरामध्ये खर्च होईल त्या एका एकराचा समजा शंभर रुपये खर्च झाला तर त्याला फिक्स फिक्स दीडशे रुपये मिळाले पाहिजेत. उदाहरणार्थ आता जर मी इथे गेलो, इथं थम्सअप घेतला, त्याच्यावर एम आर पी राहते का नाही? एम आर पी राहते ना, पंचवीस रुपये एम आर पी, तो चोवीस रुपयाला देणार का आपल्याला? नाही, म्हणजे त्याचा भाव फिक्स झाला. आपण कुठेही काही घ्यायला गेलो एम आर पी राहते प्रत्येकाला, फिक्स भाव राहतो. शेतकऱ्याच्या बाजारालाच, शेतकऱ्याच्या मालालाच फिक्स भाव का नाही? तर ते स्वामीनाथन यांनी त्यांच्या कमिटीमधून मांडलं होतं. स्वामीनाथन यांना त्यांनी भारतरत्न दिलाय आत्ता लेटेस्ट. ज्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे मांडले त्याला, त्या व्यक्तीला यांनी भारतरत्न दिलाय. पण त्यांनी जे मांडलंय ते मागच्या दहा वर्षामध्ये आजपर्यंत त्यांनी काही अंमलात आणलेलं नाहीये. राहता राहिला विषय आपले वाकचौरे साहेब, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, वाकचौरे साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत. इतर सर्व तालुक्यांमध्ये चांगली लीड मिळणार आहे. परंतु आपल्या सगळ्यांना, अकोलेकरांना, अकोलेकरांची आपली सगळ्यांची जबाबदारी काय की वाकचौरे साहेब हे आपल्या अकोल्यातले आहेत, अकोल्याचे भूमिपुत्र आहेत. इतर तालुक्यांमधून जर दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार लीड मिळत असेल तर आपल्या तालुक्याची जबाबदारी बनते, आपल्या लोकांची जबाबदारी बनते की आपला माणूस आहे, हा आपला माणूस आपल्यासाठी शंभर टक्के काम करणार. नवे नवे काम केलेलंच आहे. दोन हजार नऊ साली ज्या वेळेला ते खासदार म्हणून जिंकून आले होते त्यावेळेला खासदार काय असतो, खासदार निधी काय असतो हे आपल्याला कळलेलं आहे. कारण त्याच्या अगोदर आपला तालुका नाशिकला जॉईंट होता. एकदा का नाशिकला खासदार जिंकून आला का परत पाच वर्ष कधी आपल्याकडे येत नव्हता, कोणतेही कामं आपली खासदाराच्या माध्यमातून होत नव्हती. वाकचौरे ज्या वेळेला निवडून आले त्यावेळेला आपल्याला कळलं की खासदार काय असतो आणि खासदार निधी काय असतो. तर खासदारांची कामं या आपल्या akole तालुक्यात नव्हे पूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघात मी फिरत असताना असं लक्षात आलं की बऱ्याच ठिकाणी कामं आहेत, विशेष करून सभामंडपाची कामं पाच वर्ष त्यांनी काम केलं. मग असा माणूस जो आपल्या संपर्कातील आहे, नेहमी आपल्याला भेटतो, अवेलेबल असतो, फोन केला तर फोनवरती भेटतो, त्यांनी कामं केलेली आहेत आणि आपल्या गावचा आहे, तर आपली जबाबदारी बनते की आपल्याला ह्या गावातून, आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त मतदान मशालीचं बटन दाबून द्यायचं आहे. मला तर असं म्हणायचं आहे की akole तालुक्यातून जर आपल्याला एक लाख मतदान झालं, akole तालुक्यातून जर आपल्या विरोधकाला दहा हजार मतदान होणार असेल तर वाकचौरे साहेबांना एक लाख मतदान झालं पाहिजे. दहा पट जास्त मतदान आपल्याला akole तालुक्यातून द्यायचं आहे. असं जर केलं तर आपलं आपलं जे नाक आहे हे नाक वर होईल की उमेदवार अकोल्याचा होता आणि अकोलेकरांनी अकोलेकरांनी वाकचौरेंना खूप उचलून धरलं आणि हे मुंबईचं जे पार्सल आहे हे मुंबईला परत पाठवून दिलं. हे जर आपण केलं मित्रांनो तर.
त्या उमेदवाराचा, समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल याची खात्री मला वाटते आणि ती जबाबदारी आपण अकोलेकर म्हणून सगळ्यांनी घ्यावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आपल्या मशाल या चिन्हावरती आपल्याला बटन दाबायचं आहे. दुसरी एक छोटीशी वि-, सूचना करतो आणि थांबतो. आपल्या गावामध्ये ज्या आपल्या महिला मंडळी असतील, आया बहिणी असतील, ज्येष्ठ महिला असतील, ज्येष्ठ म-, पुरुष मंडळी असतील, त्यांना चिन्ह समजावून सांगावे, सगळ्यांना चिन्ह समजावून सांगावे. कारण आजपर्यंत शिवसेना म्हटलं का धनुष्यबाण होता, सगळ्यांना माहिती होतं. पण आता काय होईल, चुकून माकून जर ज्याला उद्धव ठाकरे साहेबाला मतदान करायचंय किंवा ज्याला वाकचौरे साहेबाला मतदान करायचंय, तो माणूस चुकून माकून जर त्याच्या डोक्यात जर परत जुनं निशाणी राहिली, जुनं धनुष्यबाण राहिला, तर तो तिकडं चुकून आपलं मतदान तिकडं जाईल. त्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे मित्रांनो की आपल्या वरिष्ठ मंडळींना सगळ्यांना व्यवस्थित समजून सांगा की आपलं निशाण आहे मशाल, मशाली समोरच बटन दाबायचं आणि स-, वाकचौरे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.